नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy पुणेमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजचा बघा आगळा वेगळा विषय हा सहावी आणि नववी साठी आपण घेऊन आलेला आहे. आणि आजचा विषय आहे बघा नाव नोंदणीचे धोरण. काय विषय आहे? नाव नोंदणीचे धोरण. तर बघूयात या नाव नोंदणीच्या धोरणामध्ये काय काय माहिती आपल्याला मिळते. तर बघा, नाव नोंदणी धोरणामध्ये लक्षात घ्या, जवाहरलाल नवोदय विद्यालयात प्रवेश सीबीएसई द्वारे डिझाईन केलेला आणि आयोजित केलेल्या निवड चाचणीच्या आधारे केला जातो. म्हणजे बघा, जवाहरलाल नवोदय विद्यालयामध्ये जे काय तुम्ही प्रवेश परीक्षा देणार तर ही सीबीएसईच्या बेसवर असेल, ठीक आहे. आणि निवड केलेल्या चाचणीच्या आधारे तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश दिला जाईल, ठीक आहे. आणि या चाचणीला बघा काय म्हणायचं, जवाहरलाल नवोदय विद्यालय निवड चाचणी असं त्याला म्हणतात, जे तुम्ही प्रवेश परीक्षा देणार आहात सहावी साठी आणि नववी साठी, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, हे गैरमौखिक स्वरूपाचे असेल, म्हणजे कसं असेल, गैरमौखिक म्हणजे लेखी स्वरूपाचा असेल, लेखी परीक्षा द्यायची. आणि ग्रामीण भागातील हुशार मुले कोणत्याही, बघा ग्रामीण भागातील हुशार मुले कोणत्याही गैरसोयीला समोरे न जाता स्पर्धा करू शकतील याची खात्री करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. म्हणजे ग्रामीण भागातील जो होतकरू हुशार मुलगा आहे, परंतु परिस्थितीमुळे तो शिकू शकत नाही, परिस्थितीमुळे त्याला सीबीएसईचं शिक्षण घेता येत नाही, मग त्याला पण त्याच्या जीवनामध्ये कुठेतरी पुढे जाण्याचं आवश्यकता आहे. मग त्याच्या जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी ज्या अडचणी आहेत त्या कुठेतरी त्याला येऊ नयेत म्हणून ही प्रवेश परीक्षा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, दूरवरच्या भागातील मुलांना कोणत्याही अडचणीशिवाय प्रवेश अर्ज मोफत मिळतील याची विशेष काळजी या ठिकाणी घेतली जाते. हा, जे बघा ग्रामीण भागातील आहेत, मग अशा लोकांना पण त्या ठिकाणी जवाहरलाल नवोदय विद्यालयाची प्रवेश परीक्षा द्यावी लागेल आणि त्यांना त्याचा लाभ मिळावा त्यासाठी बघा ते कुठेही अगदी मोफत त्या ठिकाणी हा अर्ज भरता येतो. त्यानंतर बघा, दूरदर्शन, आकाशवाणी, स्थानिक वृत्तपत्रे असतील, पत्रिका असतील, विद्यालयाच्या संकेतस्थळाद्वारे आणि नवोदय विद्यालयाचे मुख्याध्यापक असतील आणि शिक्षकांच्या भेटीद्वारे जिल्ह्यातील स्थानिक शाळांना पुरेशी प्रसिद्धी त्या ठिकाणी दिली जाते. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी प्रवेशासाठी या ठिकाणी तुम्हाला हे चाचणी त्या ठिकाणी घेतली जाते, ठीक आहे. आणि बघा, जर तुम्हाला अजूनची माहिती पाहिजे असेल तर आपलं नवोदयचं जे काही संकेतस्थळ आहे त्यावरती तुम्ही जाऊन त्या ठिकाणी आणखी माहिती त्या ठिकाणी घेत असतो. आणि मी पण बघा भरपूर असे व्हिडिओ त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. त्यानंतर बघा, आपली 2025 साठी ही बॅच सुरू झालेली आहे. इयत्ता 9वी आणि इयत्ता 6वी साठी ही आपली बॅच असेल. आपली ही जी बॅच असेल मित्रांनो, ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली ही बॅच असेल. आणि यामध्ये बघा तुम्हाला ही सगळी ऍप, आपला ऍप आहे OOAcademy Pune नावाचं, जे प्ले स्टोअरवरती ऍप आहे, ते डाउनलोड करा, सगळे बॅचेस तुम्हाला तिकडे मिळतील. तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर 8010457760 या नंबरला संपर्क करा आणि तुमच्या शंका कुशंकाचं तिथे निरीक्षण होईल. काय होईल, तुमच्या सगळ्या शंका कुशंकाचे उत्तर मिळतील. हा, आपल्या बघा बॅचेसचे फीचर्स लक्षात घ्या.
मागील प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण असणार आहे. लाईव्ह लेक्चर्स असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, अनलिमिटेड वेळा त्या ठिकाणी व्हिडिओ पाहू शकता, डाउनलोड करा, कितीही वेळा पहा. या सर्व सोयी सुविधा आपण आपल्या ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर पुन्हा भेटूयात आपण एक आगळा वेगळा विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.